नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, आपल्या जे शेतीचे कुंपण आहे ते आठ मेला पूर्ण झाले होते. आठ मेला आपल्या शेतीचे कुंपण पूर्ण झाले आणि त्यानंतर बघू शकता आज एकतीस मे आहे. मित्रांनो, आज एकतीस मे आहे आणि बघू शकताय आपल्याकडे बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे आणि आपल्या फळबागेमध्ये खूप जास्त तण वाढलेले आहे. ते बघू शकता. आपण आता हे तण नियंत्रण करणार आहोत आणि हे तण नियंत्रण करण्यासाठी आपण यामध्ये तणनाशकाचा वापर करणार आहोत. त्यानंतर आपल्याकडे ब्रश कटर वगैरे आहे, ब्रश कटरने आपण तण व्यवस्थापन करणार आहोत. त्यानंतर आपल्याकडे उपकरणे खूप सारी आहेत, परंतु आपण त्यांचा वापर कसा करायचा, काय करायचा ते व्यवस्थित बघून करणार आहोत. जसे की आपल्याकडे पॉवर टिलर आहे, पॉवर टिलरचा वापर देखील करून आपण तण नियंत्रण करू शकतो, परंतु आपण विना नांगरणी शेती करत आहोत, त्यामुळे आपण यामध्ये पॉवर टिलरचा वापर न करता ब्रश कटरचा वापर करणार आहोत आणि तणनाशकाचा वापर यामध्ये आपण करणार आहोत. तर माझ्या पाठीमागे हे तुम्ही बघू शकता, खूप चांगल्या प्रकारे अशी आपली फळबाग झालेली आहे आणि यामध्ये गवत देखील खूप जास्त झालेले आहे. तर आपण आता त्याला नियंत्रित करणार आहोत. दोन चार पाऊस आमच्याकडे खूप जबरदस्त पडलेले आहेत आणि पाऊस पडल्यानंतर लगेच यामध्ये तण जे आहे ते हिरवे झालेले आहे. हे आपले कुंपण आहे, बघू शकता खूप चांगल्या प्रकारे आपले कुंपणाचे काम झालेले आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितले आहे अगोदरच एक लाख सत्तर हजार ते एक लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत आपल्याला या कुंपणासाठी खर्च आलेला आहे. आणि जे आपले कुंपण आहे ते पाच फूट याची हाईट आहे जाळीची आणि दीड बाय दीडचा याचा हा गाला आहे. आपल्याला सीताफळाची कटिंग करणे आवश्यक होते, परंतु मित्रांनो मी फौजमध्ये असल्याकारणाने मला वेळ भेटला नाही आणि वेळेत मी याची कटाई करू शकलो नाही. त्यामुळे आता याला आपण तसाच माल घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याची आपण आता कटाई करणार नाही, कारण कटाई याची जी होती ती दहा ते पंधरा दिवस अगोदर व्हायला पाहिजे होती, परंतु ती काही आपण घेऊ शकलो नाही. त्यामुळे आपण आता याला असाच माल घेणार आहोत. आपले जे सीताफळाचे झाडे आहेत त्यांना हे बघू शकता आता कळ्या लागायला सुरुवात झालेली आहे.
याला बऱ्यापैकी कळ्या लागलेल्या आहेत. हे बघू शकता, सीताफळाच्या झाडांना आपल्या चांगल्या प्रकारे फूल लागत आहेत. हे जे आपलं आंब्याचं प्लांटेशन आहे त्याला देखील खूप चांगल्या प्रकारे नवीन पालवी फुटलेली आहे. मित्रांनो, आपण तण व्यवस्थापन केल्यानंतर यामध्ये एक आणखी दुसरी फळबाग लागवड करणार आहोत. त्याची अपडेट मी तुम्हाला लवकरच देणार आहे. धन्यवाद.